मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात? मजेत ना? चला तर मग माझ्या ह्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि माझ्या कामाला सुरुवात करते. आज बनवायचेत मला छोले भटोरे. छोले भटोरे प्रतीकला खायचेत. तो म्हटला त्याच्या पप्पांना, पप्पा मला छोले भटोरे हॉटेलवरून आणून देतात का? मी म्हटले नको बाबा, हॉटेलवरचं खाणं चांगलं नसतं. आणि तसं माझे लेकरं ना ऐकतात बरं, मी काय म्हटलं ते हॉटेलवरचं नाही जास्त मागत. त्याच्यामुळे मग मी घेतलेत बघा छोले भटोरे घरीच बनवण्यासाठी. आणि छोले जरी आपले लेकरं खात नसेल तरी मटकीची जरी आपण भाजी बनवली ना, ते सुद्धा भटोऱ्यासोबत चांगलीच लागत असते त्याच्यामुळं. आणि मटकी आणि आपले व्हाईट कलरचे चणे जे असतात का नाही, त्याला काय ते काबुली चणे म्हणतात, मोठे असतात बघा ती. आणि ते मी शिजत टाकले होते, त्याच्यामध्ये 2-3 पोटॅटो ॲड केले त्याच्या. आणि परत लसूण, आपला जिरे, कोणाला आवडतात कोणाला आवडत नाहीत, आम्हाला जिरे रोज लागतातच. मग परत त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो त्या तेलामध्ये ॲड करायचा. आणि हे बघा मग चांगला असा वरखाली करून घ्यायचा. मग परत माझ्याकडचं लाल तिखट संपलं होतं, मग ते ते घेतले बघा. आता हे लाल तिखट आई म्हटली, कालच आईचा फोन आला होता, लाल तिखट संपले का? मग मी म्हटले आईला, हो आई लाल तिखट संपले माझं, पाठवून देते. त्याच्यामुळं. आणि कोणाला जर लाल तिखट पाहिजे असेल तर माझी आई बनवून देईल. मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, मग तुम्ही मला कमेंटद्वारा सांगा, मग मी तुम्हाला लाल तिखट ते पाठवून देईल. पूर्ण फक्त पूर्ण लाल मिरच्याचं लाल तिखट असतं ते. आणि मग नंतर आपल्याला मीठ वगैरे ते मसाले ते काही मध्ये ॲड नसतात, फक्त लाल तिखट तेवढं असतं लाल मिरचीचं, त्याच्यामुळे. आणि ते प्युअर असतं बरं, मध्ये काहीच हे मिसळ बिसळ नसते. आणि परत माझ्याकडे काळा मसालासुद्धा भेटतो. आणि काळा मसालाही तुम्हाला जर पाहिजे असेल ना, काळा मसाला म्हणजे इकडं त्या काळ्या मसाल्याला बोजवार मसाला म्हणतात बघा. नांदेडला भेटतो हा मसाला, बोजवार मसाला म्हणतात त्याला. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटद्वारा सांगा. आणि हे मसाले मी तुम्हाला घरपोच पाठवण्याची सुविधा करून देईन, मग त्याच्यामुळे. आणि तुम्ही पाहिजे असेल तर कमेंटद्वारा सांगा. आणि कुणी कुणी चिकन मटन हे खातात ना, त्याच्यासाठी आपलं चिकन मटन जे असतं ना, त्याच्यामुळे ही भाजी खूप छान होते.
आणि आपल्या भाजीला चव पण एवढी छान येते का नाही, खूप छान चव येते त्याच्यामुळे. आणि परत माझ्याकडे येसवारसुद्धा भेटतो. येसवार म्हटलं तर बाजरीचा येसवार असतो आणि ते पातळ वगैरे भाज्या होतात का नाही, ते भाज्या पातळ होत नाहीत, घट्टसर भाज्या होतात, सुक्या भाज्या. आणि परत आपल्याला वरण ते करतो ना आपण, आपली वांग्याची भाजी, ते त्याच्यामध्ये येसवार ते टाकला ना, आपली वांग्याची भाजी पातळ अजिबात होत नाही, घट्ट होते. आणि आपल्याला कोणत्या कोणत्या भाज्या लागतात त्याच्यामध्ये आपण येसवार टाकलं तरी चालेल. आणि परत ह्या मसाल्याने पण भाज्या चांगल्या होतात. आणि जेवढी आपण मेहनत केली तेवढी चांगलीच असते. म्हणून माझी आई म्हणते मेहनत आपली वाया जात नाही. कधी कधी येतो कंटाळा, मग परत आईचे विचार डोक्यामध्ये येतात. आई म्हणते की आजचा दिवस गेलेला परत येतो का? आजचा दिवस परत येणार नाही, त्याच्यामुळे मग पुढं आपलं काय होईल? त्याच्यामुळे आता तुम्हाला कष्ट करणं गरजेचंच आहे, त्याच्यामुळे सतत कष्ट करत राहा. मग त्याच्यामुळे आईने जे बोलली ते आपल्या विचार डोक्यात ठेवून आपण काम करत राहायचं. मग त्याच्यामुळे आई म्हणते तू जर सतत काम करत राहशील आणि कष्ट करत राहशील तर देव तुझ्या पाठीशी राहील आणि तुला तुझ्या यशाला फळ एक ना एक दिवस नक्की देईन. त्याच्यामुळे मी सतत माझ्या आईचे विचार डोक्यात ठेवून माझे कोणतंही जे काम असेल ना ते करत असते. त्याच्यामुळं मला वाटते माझी आई मला प्रत्येक गोष्ट चांगल्या शिकवत असते. मग कारण त्यांनी अगोदरपासून हे दिवस पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे ती सांगत असते की बाळा कष्ट करणं गरजेचंच असतं, परत आपल्या लेकरांनासुद्धा चांगलं असतं ना, त्याच्यामुळे. मग त्याच्यामुळे मला कष्ट करायला काहीच वाटत नाही. आणि मला मग परत आईनं जे बोलली ना त्याच्यामुळे आईचे विचार मी डोक्यात ठेवून माझं काम करत असते. त्याच्यामुळे आणि प्रत्येकाची आई आपल्याला चांगलं तेवढं शिकवत असते त्याच्यामुळं. आणि प्रत्येकाची आई चांगलीच असते. चला घेतले बघा आता भटुरे लाटायला. भटुरे लाटायला काय करायचं, आपल्या पुऱ्या असतात का नाही, त्या पुऱ्यापेक्षा भटुरे मोठ्या आकाराचे घ्यायचे आणि मोठे मोठे लाटून घ्यायचे. आणि ही आहे बघा तेलीन, तेलीन म्हणतात हिला, कारण आई काय म्हणते हे तेलीन ना ह्याच्यामध्ये कढईमध्ये तेल आपण तापतो का नाही तेव्हा टाकून द्यायची आणि मग ती गॅसवर ठेवायची. अगोदरच्या बायका चुलीवर स्वयंपाक करायच्या तर तेव्हा तळण वगैरे करत असताना ते पूजन करत होत्या.
चुलीला ते. आता कुठं आहे ते? हां, त्याच्यामुळं आपण आपल्या जेवढं होईल तेवढं करत राहायचं. आणि मी आई जे म्हणते ना ते करतच असते. त्याच्यामुळं हे बघा झाले भटोरे. मग भटोरे असे मोठे मोठे करून घ्यायचे. आणि माझं पीठ ना थोडंसं पातळ झालं होतं, कारण मी बराच वेळ झालं ना त्याला मळून ठेवलं होतं. मग परत मी त्याच्यामध्ये टाकायला थोडासा कंटाळा केला. आणि ह्या पिठामध्ये आपल्याला मैदा आणि गव्हाचं पीठ आणि रवा थोडासा ॲड करून मळून घ्यायचं. छान होतात असे छोले भटुरे. हे बघा एवढे झालेत. आता प्रतीक आलं की त्याला जेवायला देईल आणि मी पण जेवून घेईल. परत मला घ्यायचे ब्लाऊज शिवायला त्याच्यासाठी. आणि लगेच मग किचन ओटा पण क्लीन करून घेते, कारण किचन ओटा क्लीन केला ना आपल्याला पण चांगलं वाटतं. परत आपल्याला किचनमध्ये यावंच लागते ना, त्याच्यामुळं मग आपण परत किचनमध्ये आलो का नाही आपल्याला फ्रेश वाटतं आणि स्वयंपाक करायला आणि आनंद पण येतो, उत्साह पण येतो. मग त्याच्यामुळे मग मी माझा स्वयंपाक जेव्हा जेव्हा होईल ना तेव्हाच माझा ओटा साफ करून घेत असते. आणि आता हे बघा लगेच घेतला ओटा ते साफ करून. आता हे तेल गरम आहे ना, त्याला मी झाकून ठेवत नाही, थोड्या वेळाने झाकून ठेवते. मग लगेच घेते बघा आता ताट वाढत प्रतीक आलाय पण, आणि त्याला देते जेवायला. आम्ही दोघं बसून जेवण करतो. परत घेतो ब्लाऊज शिवण्यासाठी. मग एवढ्या भात पण झाला होता, पुऱ्या पण झाल्या होत्या आणि छोले पण झाले होते. चला या मग जेवायला, चला जेवण करूत आपण. आणि माझे छोले भटुरे कसे झाले ते नक्की सांगा हां. आणि घेते मी ब्लाऊज स्टिच करायला. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा. आणि माझा ब्लाऊजचा व्हिडिओ टाकायचा राहूनच गेला, तर त्यासाठी सॉरी बरं का.